आयोजित करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उद्या दहा तारखेला अक्षय तृतीया आहे आणि त्या दिवशी भगवान परशुराम यांची जयंती आपण साजरी करतो. पण सगळ्यांकडे कोणता ना कोणता प्रोग्राम असतो, काही ना काही कामं असतात, म्हणून आपण त्याच्या पुढचा मागचा रविवार पाहतो आणि आपण प्रेस करतो, आपलं रॅलीचं आयोजन करतो. आपल्या नागपुरात दोन टाईपच्या रॅल्या निघतात. संध्याकाळी एक शोभायात्रा असते आणि सकाळी रॅली असते. रॅली जी असते ही आपण जास्तीत जास्त भागात जाऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून सर्व ठिकाणी कळलं पाहिजे की परशुराम जयंतीचं काय, परशुराम जयंती कशी करायची आपल्याला. त्याप्रमाणे तुम्हाला जे प्रेस नोट दिलेली आहे त्याच्यात सगळं दिलेलंच आहे, पण परत एकदा सांगतो, सकाळी साडेसहा वाजता आतमध्ये जी परशुरामाची मूर्ती आहे गोरक्षणमध्ये त्याची पूजा होईल. बाहेर आपली परशुरामाची अजून एक मूर्ती आहे त्याची पूजा होईल आणि रॅलीला सुरुवात संध्याकाळी सात वाजता आपली सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर ती पश्चिम नागपूर आणि दक्षिण पश्चिम अशी फिरून राजराजेश्वरी मंदिर अत्रे लेआउट प्रतापनगरच्या जवळ इथे त्याचं समापन आहे. त्याच्यानंतर आपण महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आज या रॅलीच्या उद्घाटनासाठी माननीय पोलीस आयुक्त सिंगल साहेब यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर समापनासाठी श्री राहुल पांडे जे माहिती आयुक्त आहेत ते पण येणार आहेत, त्यांनी आपल्याला येतोय म्हणून सांगितलेलं आहे. हे सुरुवातीला जेव्हा चालू झाली रॅली त्यावेळेला फार कमी ठिकाणी होत होतं, पण दिवसेंदिवस लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे आणि नागपुरात जवळजवळ आत्तापर्यंत अकरा पॉईंट झालेले आहेत की जिथे त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे आम्हाला की आम्ही रॅलीचं स्वागत करतो. कारण सगळ्यांनाच त्याबद्दल कुतूहल असतं की रॅली कशी आहे. आणि यावेळेला जसं प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे की अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री गोविंदजी कुलकर्णी हे सुद्धा रॅलीसाठी खास नागपुरात येणार आहेत. जर का पाहिजे असेल तर रॅलीचा रूटही सांगू शकतो, एक्झॅक्ट कुठे आहे. काय गोरक्षणवरनं निघून ती राहटे कॉलनी चौकातून युटर्न घेऊन लोकमत चौकात येणार आहे. तिथून काचीपुरा चौकात, काचीपुरा चौकातून राईट टर्न घेऊन अलंकार टॉकीजपर्यंत जाईल, तिथून कुसुमताई वानखेडेपर्यंत जाईल, तिकडून ट्रॅफिक पार्कपर्यंत जाईल, झेंडा चौकात जाईल, तिथून परत राईट टर्न घेऊन मामा रोडच्या मागच्या गल्लीतून जो डॉक्टर आपट्यांचा रोड आहे, दवाखाना आहे, त्या रोडनी सरळ हिल रोडपर्यंत जाईल. तिथून रामनगर चौकात, रामनगर चौकातून ती लक्ष्मण चौक, शंकरनगर चौक, शंकरनगर चौकाच्या पुढे इन्स्पायर म्हणून दुकान आहे, तिथून ती राईट टर्न घेऊन शंकरनगरच्या वस्तीच्या आतमध्ये जाईल. दरवेळेस आपली रॅली तिकडून बाहेर आपण अभ्यंकर नगरकडे काढायचो, पण त्या यावर्षी तिथे रस्त्याचं काम आणि पाईपलाईनचं काम चालू असल्यामुळे तिथून आपण न घेता तिथूनच पुढच्या गल्लीतून, सहाव्या गल्लीतून म्हणजे युटर्न घेऊन परत आपण वेस्टाको रोडला येतोय. बजाजनगर चौक, लक्ष्मीनगर चौक, तिथून राईट टर्न घेऊन श्रद्धानंदपेठ चौक, माटे चौक, प्रतापनगर चौक, प्रतापनगर चौकातून परत डावीकडे वळून खामला चौक, देवनगर, तात्या टोपे हॉलकडनं परत सरळ राजराजेश्वरी मंदिर इथे त्याचं समापन आहे. तुम्ही मागच्या वर्षी, यावर्षी, दरवर्षी आम्हाला सहकार्य करता, तसं यावर्षी अपेक्षा आहे की चांगलं सहकार्य करावं. आणि कारण पेपर, न्यूज पेपरवरनं पुष्कळ लोकांना माहिती कळते, त्यामुळे तुमच्याकडे ती अपेक्षा आहे आपल्याला की जरा सहकार्य, न्यूज चांगली जर का आली तर त्याचं सहकार्य आम्हाला पाहिजे.
पाहुणे कोण राहणार आहे आरतीला?
आरतीला, सकाळच्या आरतीला माननीय पोलीस आयुक्त रवींद्र कुमार संघल आणि समापनसाठी आरती तिथे नाही आहे, पण त्याच्यासाठी राहुल पांडेजी येणार आहे.
म्हणजे असे बाकी असे नेते वगैरे कोणी बोलवलं नाही ना?
नाही, नेते नाही, पॉलिटिकल इव्हेंट नाही
ही पॉलिटिकल
नाही, हे धार्मिक आहे तरी.
आपला.